जगात सर्वात जास्त मृत्यू हा रस्ते अपघाताने होत असल्याचे केलेल्या जागतिक सर्वेवरून स्पष्ट झाले. आता मे महिन्यात तर रेकॉर्ड ब्रेक अपघात घडत आहेत. अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. नागरिक वाहतूक नियमांचे पालन न करीत असल्याने अपघाताला निमंत्रण मिळते. पुण्याच्या कारची घटना देशभर गाजत आहे आणि आता याच घडत असलेल्या अपघातावर जनजागृती म्हणून आमच्या सिटी न्यूज परिवाराच्या वतीने सर्व दर्शकांकरिता घेऊन येत आहो निबंध स्पर्धा. वाढती रस्ते अपघात आणि आपण पाहत असलेल्या आमच्या चॅनलवर प्रसारित झालेला हा अपघाताचा व्हिडिओ, यावर आपल्याला 300 शब्दात निबंध लिहून आमच्या सिटी न्यूजच्या मोबाईल क्रमांकावर पाठवायचा आहे आणि प्रथम येणाऱ्या 3 स्पर्धकांना आम्ही देणार आहोत उत्कृष्ट बक्षिसे.
उन्हाळ्यात तेही मे महिन्यात अपघाताने रेकॉर्ड ब्रेक केला आहे. अनेक अपघातात अनेक वाहन चालक अपंग तर अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. आता हाच व्हिडिओ बघा. अचानक एक कार झेब्रा क्रॉसिंग रस्त्यावर कुत्रा येताच महिला कार थांबविते. तेवढ्यातच लांब अंतरावर असलेला दुचाकी चालक थेट कारच्या मागे ब्रेक न लावता धडक देऊन फिल्मी स्टाईलने दर्शनी काचेवर येऊन धडकतो. हा छोटासा अपघात जरी असला तरी मात्र दुचाकी चालकाच्या जीवावर बेतू शकला असता. असे अनेक किरकोळसह गंभीर अपघातात अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. याच विषयावर दर्शकांनो, आपल्याकरिता सिटी न्यूज चॅनल घेऊन येत आहे nibandhspardha. घडलेला अपघात घटना आणि वाढती अपघाताची कारणे यावर आपल्याला 300 शब्दात निबंध लिहून आमच्याकडे पाठवायचा आहे. यात प्रथम बक्षीस 2100, द्वितीय 1100 तर तृतीय बक्षीस 700 रुपयेसह प्रोत्साहनपर 500 रुपयांचे अनेक प्रोत्साहन पुरस्कार देण्यात येणार आहे. तर चला मग तयार व्हा आपल्या सुरेख अक्षरात ठळक शब्दात निबंध लिहायला. आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या ९३७१२७१६५२ या मोबाईल क्रमांकावर लिहिलेला निबंध पाठवा आणि पुरस्काराचे आणि सन्मानाचे सन्मानार्थी व्हा.